नमस्कार, जगणे खाण्यासाठी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण झटपट पण स्वादिष्ट होणाऱ्या नाश्त्याच्या वाटाण्याचे नगेट्स पाहणार आहोत. नगेट्स करण्यासाठी साहित्य बघूया आपण. मीठ, तीळ, जिरे, ओवा, चिली फ्लेक्स, ओरॅगन, लसण, वाटाण्याच्या सोले, दोन बटाटे आणि रवा आणि तेल, तळण्यासाठी तेल. ही बटाटे कुकरमध्ये आपण आधी पाणी टाकून असं छान धुवून घेऊ. मध्ये पाणी या बटाट्यामध्ये अंदाजे एक ग्लास पाणी टाकू. छान उकडण्यासाठी आपण छोटा एक चमचा असं मीठ टाकू. कुकरचं झाकण लावून आपण असं बरे उकडायला ठेवू गॅसवर. आता आपलं बटाट्याचं कुकर होईपर्यंत ही वाटाणे आपण असं मिक्सरला छान फिरवून घेऊ. त्यात दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकू. ही वाटाणे सोले आणि लसण असं ओबडधोबड आपण जाडसर वाटून घेतलेलं आहे. बटाटे छान प्रकारे असे शिजलेले आहेत. ही बटाटे आपण असं त्याची साल काढून घेऊ. आता आपण गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये आपण एक चमचा तेल टाकू. थोडे जिरे टाकले. एक चमचा आपण पांढरे तीळ टाकले. वाटाण्याचं मिक्सरवर काढलेलं हे टाकू. त्याच्यात आपण असं चोळून थोडा ओवा टाकू. दोन चमचे आपण चिली फ्लेक्स टाकू. दोन चमचे ओरेगानो टाकू. छान प्रकारे मिक्स करून घेऊ. यामध्ये गॅस चालू करू. त्यात आपण पाणी टाकू अर्धा ग्लास आणि याला हलवून बघू. अजून पाणी लागतंय, त्याला आणखी अर्धा ग्लास पाणी टाकू. अर्धा ग्लास पाणी टाकू. चवीनुसार मीठ टाकू. छान प्रकारे असं मिक्स करू. हे छान प्रकारे असं उकळलेलं आहे. यात आपण रवा टाकूया. असं छान असं हलवून घेऊ.
असं छान हलवून घेऊ. असं ह्याला मिक्स करून घेऊ. छान ह्याला शिजू देऊ. हां, असं छान आपण गोळा होईपर्यंत आपण शिजवून घेतलेलं आहे. छान मऊ सुंदर झालेलं आहे. छान असं गोळा झालेलं मिश्रण आता आपण गॅस बंद करून घेऊ. थंड होण्यासाठी आपण ताटात काढून घेऊ. ह्या मिश्रणात आता आपण बटाटा उकडलेला असं खिसून घेऊ. वरून थोडं चिली फ्लेक्स टाकलेलं आहे. आता आपण चिली फ्लेक्स टाकलेलं आहे. आता आपण हे छान मळून घेऊ. आता आपण हे तेलाचा हात लावून असं छान मळून घेतलेलं आहे. यातून आपण एवढा गोळा घेतलेला आहे. ह्याचे आपण छान मळून सुरळी करून घेऊ. पोळीपाटाला आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता हे त्याच्यावर आपण असं लांब सुरळी करून घेऊया. आता आपण ह्याचे असे रोल करून घेतलेले आहेत. आता कट करून घेऊ. असे मोठ्या प्रकारचेच ठेवायचे, म्हणजे असे छान वाटतात. आपण गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. आपण त्यात तेल टाकूया. आता आपण हे छान प्रकारे बनवून घेतलेले आहेत. आता आपलं तेल तापलेलं आहे. आपण त्यात नगेट्स टाकून घेऊया. छान असं लालसर रंगावर तळून घेऊ. असे छान तळलेले आहेत. आपण हे काढून घेऊ. अशा प्रकारे आपण सगळेच नगेट्स तळून घेऊ. अशा प्रकारे आपले सगळे नगेट्स तळून झालेले आहेत.
बघा किती सुंदर छान, बघा किती छान असे कडक झालेले आहेत. मी एक तुम्हाला असं फोडून दाखवते. असे खुसखुशीत सुंदर झालेले आहेत. आ हा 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 सुंदर. आपले नगेट्स तयार झालेले आहेत. मी तुम्हाला सॉस सोबत खाऊन दाखवते. वाव, मस्त मस्त जबरदस्त झालेले आहेत. तुम्ही पण करून पहा आणि छोट्या छोट्या मुलांना खायला पण द्या. सुंदर लागत आहेत.